जरांगेंचा इशारा म्हणजे फडणवीसांचं पाप. राहुल गांधी पंतप्रधान झाले असते, आरक्षणाचा तिढा सुटला असता, नाना पटोले. सरकारने आरक्षण दिलं नाही तर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. आता यावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. हे फडणवीसांचं पाप आहे असा टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी हाणलाय. 2029 पर्यंत मोदी आणि फडणवीस सरकार जातीनिहाय जनगणना करणार नाही, त्यामुळे ते आरक्षण देऊ शकणार नसल्याचा पटोलेंनी म्हटलेलं आहे. राहुल गांधी पंतप्रधान झाले असते तर आरक्षणाचा तिढा सुटला असता असा दावासुद्धा पटोलेंनी केलाय. ते पालघरमध्ये बोलत होते. नाना पटोले म्हणाले, हे फडणवीसांचं पाप आहे. 2029 पर्यंत मोदी आणि फडणवीस सरकार जातीनिहाय जनगणना करणार नाही, त्यामुळे ते आरक्षण देऊ शकणार नाहीत. राज्यात आणि देशात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा मोदी आणि राज्यात फडणवीस सरकारकडून प्रयत्न होतोय. नरेंद्र मोदी हे चुकून पुन्हा पंतप्रधान झाले, राहुल गांधी पंतप्रधान झाले असते तर हा आरक्षणाचा तिढा सुटला असता.
मी 2029 पर्यंत सेन्सस करणार नाही. एकमेकाच्या तोंडातला घास हिसकायचा, दुसऱ्याच्या तोंडात टाकायचा, हे जे पाप बीजेपी करते आहे त्याचा परिणाम आहे. मी अजूनही दावा करतो की या देशाचं सत्ता जी आज चुकून नरेंद्र मोदींच्या हातात गेली, ही गेली नसती, राहुल गांधी देशाचे प्रधानमंत्री झाले असते तर राष्ट्रीय जनगणना झाली असती आणि तिथून हे प्रश्न सगळे निकाली निघाले असते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.